पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच प्राध्यापक मोतीराज राठोड लिखित मी एक गुन्हेगार आत्मचरित्राचे प्रकाशन व पुतळा अनावरण सोहळा खासदार शरद पवार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी B G. Kolse Patil, Balkrishna Renke, doctor Rishikesh Kamble, Govardhan Banjara, Mukund Sonawane, Motiraj Rathod, Chunilal Jadhav यांची प्रमुख उपस्थिती होती.
आज प्राध्यापक मोतीराज राठोड सर यांचं पुतळ्याचं अनावरण आज संपन्न होत आहे आणि त्यानिमित्त संत एकनाथ रंगमंदिर या ठिकाणी बंजारा समाजाचा भटक्या विमुक्ताचा आज त्या ठिकाणी मेळावा आहे आणि त्या ठिकाणी ते प्रमुख पाहुणे आहेत.
शरद पवार, शरदचंद्रजी पवार साहेब हे त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि सर्व बंजारा समाज त्या ठिकाणी उपस्थित आहे. जय शिवराय.
71 मध्ये हे गुन्हेगार जमाती कायदा ह्या भटक्या विमुक्तांना लावण्यात आला.
गुन्हेगार जमाती कायदा.
तर त्या कायद्याच्या अनुषंगाने संपूर्ण भारतभर या समाजावर मनुवादी जाती व्यवस्थेच्या लोकांनी प्रचंड अन्याय अत्याचार केला. त्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात स्वतःचं प्रोटेक्शन करून घेण्यासाठी ज्या वेगवेगळ्या पद्धतीचे अन्याय अत्याचार होत असताना स्वतःला वाचवण्यासाठी जो हा समाज झगडत होता त्यालाच गुन्हेगार म्हणून प्रस्थापित विचारधारा त्याला गुन्हेगार म्हणून त्याला
शिक्कामोर्तब केलं, शिक्कामोर्तब केलं.
याच्यामध्ये जेलमध्ये टाकत होती. या पोलिसी प्रशासन त्यांना आतापर्यंत आपण बघतोय पारधी समाज जो आहे आज सुद्धा या व्यवस्थेचा बळी पडतोय. त्याच हिशोबाने बंजारा समाज सुद्धा, भटका समाज सुद्धा पूर्ण त्या व्यवस्थेचा बळी पडत होता. आणि म्हणून प्राध्यापक मोतीराज राठोड सरांच्या वर जे अन्याय अत्याचार कळत न कळत झाले आणि पोट भरण्यासाठी जो काही हे हातभट्टीचा वगैरे व्यवसाय त्यावेळेस हा समाज करत होता, तर त्या हातभट्टीच्या व्यवसायामध्ये कधी दप्तरामध्ये दारूची बॉटल घेऊन जात असताना पोलिसांनी धरलं आणि वडिलांना मारहाण करत असताना मोतीराज राठोड आणि स्वतःचा बचाव करण्यासाठी वडिलांच्या वर त्यांनी उडी घेतली. वडिलांवर लाठीचार्ज पोलीस करत होते आणि त्या लाठीचार्जवर वडिलांना असंख्य वेदना होत होत्या. वडिलांचा मार कमी करावं म्हणून प्राध्यापक मोतीराज राठोड ते वडिलांच्या वर झोपले आणि अर्ध्या अधिक त्यांच्यावर वार झेलले. तो वार जो आहे त्यांच्या डोक्यातून बाहेर गेला नाही. आणि हे पुस्तक लिहित असताना अंतिम क्षणी त्यांनी हे मी एक गुन्हेगार आहे म्हणून त्या पुस्तकामध्ये नमूद केलं आणि त्या हिशोबाने तो एक आत्मचरित्र कथन सरांचं तो पुस्तक आज या उद्घाटनासाठी सन्माननीय शरद पवार साहेब येत आहेत आणि त्यांच्या पुतळ्याचं अनावरण सुद्धा आहे. आज आमची समन्वय समिती सन्माननीय त्याच्यामध्ये कोळसे पाटील आहेत, रेणके साहेब आहेत, पवार साहेब उद्घाटक आहेत, त्याच्यानंतर मुकुंद सोनवणे आहेत, तात्याराव चव्हाण आहेत, कलाताई राठोड आहेत आणि असंख्य आपले कार्यकर्ते. आता पारंपरिक वेशभूषेतून आम्ही इथून संत एकनाथ रंगमंदिरापर्यंत ही रॅली घेऊन जाणार आहोत आणि त्याच्यानंतर साहेबांच्या हस्ते तिथं कार्यक्रम होईल.
मी चुनीलाल जाधव.
हो रहा है, इसके लिए हम सब लोग यहाँ पर इकट्ठा हुए हैं.
सर आओ.
यहाँ से शोभा यात्रा संत एकनाथ रंग मंदिर तक निकाली जाएंगी और वहाँ पर जाकर ये प्रोग्राम हो जाएंगे.
उसमें एक शॉर्ट में बताइए कि क्या है मैं गुनहगार हूँ बोल के शॉर्ट.
गुनेगार मतलब जो भटके विमुक्त जो समाज है, जिसके ऊपर अंग्रेजों ने गुनेगार का जो ठप्पा लगाया था, वो गुनेगारी को मतलब तहस नहस नेस्त नाबूद करने के लिए उससे सब कुछ लिखा है कि वो जो भटका विमुक्त था, जो कितने भी ईमानदार रहे लोग, लेकिन फिर भी अंग्रेजों ने उनके ऊपर एक गुनेगार बोल के ठप्पा लगाया था, उसके खिलाफ वो किताब में पूरे बातें लिखी हुई है. मेरा नाम मुकुंद सोनूने, मैं.